शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री सचिन मोरे, खेड रत्नागिरीसाठी. सरांनी आता सफेद चंदन, रक्तचंदन, महोगणी, मिल्या डुब्या ही जी झाडं घेतलेली आहेत ही सर्व वनशेतीचे नियोजन आहे, जे एकदा लावल्यानंतर आपल्याला 10-12 वर्षामध्ये झाड कटायला येतं. आणि या झाडाचा जे रक्तचंदनाचा वापर म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे, औषधी म्हणून याचा वापर होतो. औषधीमध्ये शुगर बीपीच्या गोळ्या असतील, त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनामध्ये बिको टर्मरिक जे बनवलं जाणार आहे त्यामध्ये रक्तचंदनाचा पावडरचा वापर केला जातो. त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधने तसेच या झाडाचा जे वापर आहे पूर्णपणे औषधी, त्याचबरोबर फांदीचा वापर हा रक्तचंदनाची बाहुली तयार होण्यासाठी होतो. आणि अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये बघितलं की रक्तचंदनची किंमत काय आहे बाजारमध्ये, तर हे रक्तचंदन महाराष्ट्रात आपली आत्तापर्यंत जवळजवळ 25,000 हेक्टरवरती लागवड आहे. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला आता हे 2 वर्षाचं रोप आहे, 10 वर्षामध्ये झाड तयार होतं. आणि गव्हर्नमेंटनं जो 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे त्यामध्ये सफेद चंदन आणि रक्तचंदन. आता सफेद चंदनला होस्ट म्हणून महोगणी, मिल्या डुब्या, कडुलिंब असे झाड लावावं लागतात. रक्तचंदनला लावायची गरज नाही. 10 बाय 10वरती लागवड, एकरामध्ये 435 रोपं. आपल्याकडे रक्तचंदनाची रोपं 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष वयानुसार मिळणार. आणि सफेद चंदन म्हटलं तर 1 वर्ष आणि 2 वर्ष. आता या रोपाची किंमत आहे 150 रुपये तर जाग्यावरती, 3 किलोच्या बॅगमध्ये, रोपाची उंची 3-3.5 फूट. आता ही जी रोपं सचिन मोरे सरांनी घेतलेली आहेत, सर असतानाच मुंबईला असतात आणि गावाकडे शेती असल्यामुळं वन शेती जे आपल्याला 10 ते 12 वर्षात झाड उत्पादन देईल आणि आपल्याला जंगली झाड असल्यामुळं जास्त देखभालीची गरज नाही. तर अशा प्रकारचं हे जे नियोजन चाललेलं आहे वन शेतीसाठी. आता ह्यानंतर आपण महोगणी लोडिंग करणार आहोत. मगाच्याच व्हिडिओमध्ये आपण सफेद चंदनाचा लोडिंगचा व्हिडिओ पाहिलेला आहे. तर अशा प्रकारची लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. कारण रक्तचंदन एकरामध्ये 435 रोपं बसतात. सरासरी एका झाडाचं उत्पादन जे आहे ते 25 किलो एका झाडापासून आपल्याला चंदन मिळतं. गव्हर्नमेंटनं 7,000 रुपये किलोचा भाव दिलेला आहे. 2 ते 2.25 लाख रुपये एका झाडाची किंमत होत्या. एकरामध्ये आपली 435 रोपं बसतात. आता सफेद चंदन जर म्हटलं तर तेवढीच बसतात, फक्त होस्ट म्हणून त्यात कडुलिंब, महोगणी, मिल्या रुपये लावणार आहे. तर अशा प्रकारे आपण मध्येही आंतरपिकं घेऊ शकतो. आणि वन शेती म्हटलं तर 10-12 वर्षामध्ये आपल्याला झाडाचं उत्पादन चालू होतं. या झाडांना जास्त देखभालीची गरज नाही, फवारणीची गरज नाही आणि झाड जमिनीत लागले की झपाट्यानं वाढतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. ते रोप काढा.